अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून ऊसतोड मजुरांची आरोग्य तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात नागाव टोप येथील 68 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील नागाव टोप भोसलेमळा येथे बाहेरगावाहून ऊस तोडणीसाठी आलेल्या मजुरांची शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राकडून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मजुरांचे सर्वेक्षण करून बुधवारी सायंकाळी 6 ते 8 या दरम्यान त्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये BP, sugar, ECG, sonography, X-ray आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच गरोदर माता व बालकांची कुष्ठरोग तपासणी करत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. या शिबिरात एकूण 68 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर 4 गरोदर महिलांचा व 0 ते 5 वयोगटातील लहान 17 मुलांचा समावेश आहे. यामध्ये गरोदर महिलांना 108 रुग्णवाहिकेतून सोनोग्राफीसाठी रुग्णालयात आणून त्यांना परत त्यांच्या पाड्यावर चालक सरदार पाटील यांनी सोडले. या मोहिमेस वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जेसिका अँड्र्यूज, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दाभाडे, आरोग्य सहाय्यक गायकवाड, आरोग्य सेवक विकास गोसावी, आरोग्य सेविका श्रीमती सीमा साठे, सरदार पाटील व सर्व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या.
नमस्कार, मी डॉक्टर जेसिका अँड्रूस, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र पुलाची शिरोली. काल दिनांक 19/11/25 रोजी सायंकाळी 6 ते 8 या दरम्यान माझी वैद्यकीय टीम, त्याच्यामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी टोप डॉक्टर दाभाडे मॅडम, आपले आरोग्यसेवक विकास व आरोग्य सहाय्यिका Sathe sister, supervisor Gaikwad sir व 102 ॲम्ब्युलन्स चे वाहक आपले सरदार पाटील, हे आम्ही टीम तिथं भोसले मळा टोप येथे जे उतरलेले आपले ऊसतोड मजूर आहेत त्यांच्या टोळ्यांमध्ये आपण फिरून त्यांची सर्वांची आरोग्य तपासणी केली. तर ह्या तपासणीमध्ये आम्हाला 0 ते 5 या वयोगटाचे 17 मुलं होती, ज्यांची आम्ही लसीकरणाची पाहणी केली. ज्यांचं पूर्ण लसीकरण झालं नाही त्यांची आम्ही लिस्ट काढून त्यांच्यासाठी वेगळं सत्र हे लसीकरणाचं सत्र नियोजन केलेलं आहे. तसेच वयोवृद्ध त्यांची आपण BP, sugar, रक्त नमुने पण घेतलेत. तर त्यामध्ये एक आजी सापडली जिला BP खूपच वाढल्यासने तिला आम्ही CPRला तिला पाठवण्यात आले. तसंच एक कुपोषित बालकही सापडलं, ज्यालाही आम्ही CPRला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. त्यानंतर जेवढे आम्ही 31 रक्त नमुने आम्ही घेतलेले आहेत.
जेवढे आम्ही टोळ्या तपासल्यात त्यामध्ये 4 गरोदर माता 3 ते 5 महिने गरोदर आहेत, ज्यांचे काहीच तपासणी झाले नाहीत त्यांना 102च्या ॲम्ब्युलन्समधून आज मोफत सोनोग्राफी व रक्तलघवी तपासणीसाठी त्यांना पाठवण्यात आले. तर हे तपासणी करत असताना सर्व आमच्या वैद्यकीय टीम चा सहभाग अगदी उत्साहपणे होता आणि सर्व औषध वाटप तिथल्या जागी जाऊनच वाटप केलेलं आहे आणि मुकादम ना ह्यांना भेटून त्यांना कुठलेही उपचार किंवा अडचण आली असता आशा स्वयंसेविका ही तिथं उपस्थित होत्या, तर त्यांच्यामार्फत त्यांना संपर्क साधण्यास सांगितलेलं आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.